आज सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू होता. पण गुरुला थांबायचं नव्हतं. तो छत्री घेऊन मित्रांसोबत फुटबॉल खेळायला गेला. चिखल उडत होता, कपडे माखले, पण गुरुच्या चेहऱ्यावर आनंद चमकत. घरी आल्यावर आईने कपडे पाहिले. ते पाण्यात टाकून वरून एक पांढरी पावडर टाकली. क्षणात कपडे झाले एकदम शुभ्र. गुरु म्हणाला, "आई, ही काही जादू आहे का?" आई हसली, "नाही रे बाळा, ही जादू नाही, विज्ञान आहे." गुरु शाळेत जाताना विचार करत होता की नेमकं यामध्ये काय विज्ञान असेल. शाळेत त्याने सरांना विचारलं, "सर, ती पावडर कपडे एवढी स्वच्छ कशी करते?" सर हसले आणि म्हणाले, "बाळा, त्या डिटर्जंटमध्ये असतं सोडियम कार्बोनेट आणि इतर रसायन, जे पाण्याचं सरफेस टेन्शन कमी करतं. जसं पावसाचे थेंब पानावर गोलाकार दिसतात किंवा डास पाण्यावर चालतात, हे सगळं पाण्याच्या सरफेस टेन्शनमुळे शक्य होतं. पण जेव्हा आपण डिटर्जंट टाकतो, तेव्हा हे टेन्शन कमी होतं, पाण्याचे थेंब फुटून बारीक कण बनतात आणि तेच कण कपड्यांच्या छिद्रात शिरून घाण दूर करतात." सर म्हणाले, "गुरु, समजलं का? याला म्हणतात सरफेस टेन्शन." गुरुच्या चेहऱ्यावर चमक आली. म्हणजे कपडे धुतले जातात ते जादूने नाही, तर विज्ञानाने. गुरुने शाळेतून घरी जाताना आईला हे सर्व स्टोरी सांगितली. त्या दिवसानंतर पाऊस त्याला फक्त पाणी वाटला नाही, तर विज्ञान शिकवणारा मित्र वाटला. मित्रांनो, आपल्याला यामधून हे शिकायला मिळालं की जगातील प्रत्येक जादूच्या मागे असतं विज्ञान आणि प्रत्येक प्रश्नाच्या मागे असतो नवा शोध. तुम्हाला माहीत होतं का हे कपडे कसे धुतले जातात? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.